माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकले माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला, आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
संविधानाची विटंबना करणाऱ्या व्यक्तीला पोलीस संरक्षण मिळतं आणि संविधानाच्या विटंबनेच्या विरोधामध्ये जो व्यक्ती आंदोलन करतो त्या व्यक्तीचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये होतो. हे काहीतरी आश्चर्यकारक नाही वाटत का आपल्याला या देशामध्ये? हे नक्कीच आश्चर्यकारक आहे, कारण संविधानाच्या संरक्षणार्थ जे जे कोणी रस्त्यावरती उतरतील किंवा संविधानाच्या संरक्षणाची जे जे कोणी मागती मागणी करतील त्यांची अवस्था अशीच होईल हे एक प्रकारे दाखवून देण्याचं काम सध्या सरकार करत आहे असा देखील आरोप केला जातो आहे. एका बाजूला परभणीमध्ये संविधानाची विटंबना होते आहे, त्या विटंबनेच्या विरोधामध्ये काही तरुण त्यात विटंबना करणाऱ्या व्यक्तीला अटक करा, त्याला शिक्षा करा याची मागणी करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला जे लोक संविधानाच्या बाजूने उभे आहेत त्यांना मात्र अटक केलं जातं आणि ज्या व्यक्तीने संविधानाचा अवमान केलेला आहे त्या व्यक्तीला मात्र पोलीस संरक्षण दिलं जातं आणि हॉस्पिटलमध्ये त्याचा I C यूमध्ये उपचार केला जातोय. हे काहीतरी वेगळंच सुरू आहे. तुम्ही जर सध्याचं वातावरण बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की एका बाजूला रोख लोक संविधानाच्या संरक्षणार्थ रस्त्यावरती उतरलेले आहेत, दुसऱ्या बाजूला संविधानाचे विरोधक ऐशोआरामामध्ये आहेत आणि अशातच देशाच्या संसदेमध्ये संविधानावरती चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमध्ये कुठेही संविधानाचा अवमान झाल्याचं प्रकरण समोर येत नाही. याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री, देशाचे कायदा मंत्री असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील यांच्यापैकी कोणीही परभणीच्या प्रकरणावरती बोलायला तयार नाही, परंतु संसदेचा वेळ घेऊन हे लोक संविधानावरती बोलत आहेत हे मात्र विशेष आहे. परंतु ज्या संविधानाचा अवमान परभणीमध्ये झालेला आहे आणि ज्या मानवाधिकाराचं उल्लंघन परभणीमध्ये होत आहे त्याच्यावरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही.
खरं तर देशाच्या संरक्षणार्थ किंवा संविधानाच्या संरक्षणार्थ जे जे लोक रस्त्यावरती उतरतात त्यांची विशेष दखल या संसदेने घेणं गरजेचं आहे, परंतु त्यांची मात्र दखल घेतली जात नाही आहे. सध्या संसदेमध्ये जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये संविधानावरती चर्चा सुरू आहे. लोक सांगतायत की संविधान हायजॅक केलं जात आहे, दुसरे लोक सांगतायत की संविधानाचा अवमान केला जातो आहे आणि यांच्या यांच्यामध्येच लागलेला आहे, परंतु बाहेर संविधानाचा अवमान कशा पद्धतीनं होतो आहे याच्यावरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही. आणि संविधान दिनाच्या दिवशी परभणीमध्ये संविधानाचा अवमान झाला आणि या संविधानाच्या अवमानानंतर जे काही तिथं प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये जे संविधानाच्या संरक्षणार्थ रस्त्यावरती उतरले होते त्यांना अटक केली गेली आणि अटक केलेल्यापैकी सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका एल एल बीच्या विद्यार्थ्याचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू होतो. परंतु याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही, ना सरकार बोलते ना संसद बोलते आहे, परंतु दुसऱ्या विषयावरती मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. एका बाजूला संविधानाची शपथ घेऊन मंत्रिमंडळाचं देखील निर्माण होत आहे आणि अनेक मंत्री संविधानाची शपथ घेऊन मंत्रिमंडळ देखील स्थापन करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला संसदेमध्ये संविधानावरती अधिवेशन देखील सुरू आहे. आणि अशातच ज्या तरुणाचा संविधानाच्या संरक्षणार्थ मृत्यू झालेला आहे त्याच तरुणाच्या मृत्यूवरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही. या सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो भाऊ आहे याने नेमकं सरकारवरती काय आरोप केलेले आहेत किंवा त्याचं नेमकं काय म्हणणं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं तर तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकलेलं माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला, आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
एक गोष्ट मात्र नक्की आहे की पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतोच कसा हा खरा प्रश्न आहे. आतापर्यंत अनेक लोक या जेलमध्ये राहिलेले आहेत, परंतु यांच्यापैकी कुठल्याही एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला नाही. त्यांच्या छातीमध्ये दुखतं तरी मृत्यू होत नाही, कोणाच्या पाठीमध्ये दुखतं तरी मृत्यू होत नाही, कोणाला शुगर बीपीचा त्रास असतो तरी मृत्यू होत नाही, परंतु एका तरुण मुलाचा मृत्यू कसा काय होऊ शकतो हे मात्र आश्चर्यकारक आहे. परंतु याचं कुठलंही उत्तर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दिलं जात नाही आहे. प्रत्येक प्रश्नाला टाळाटाळ केली जाते आहे. याचा हा जो काही तरुण आहे, हा तरुण हा काही म्हातारा नव्हता, याला कुठलाही आजार नव्हता किंवा तो कुठल्याही व्याधीने ग्रासलेला देखील नव्हता, परंतु त्याचा मृत्यू मात्र पोलीस कोठडीमध्ये होतो. याचा अर्थ कुठे ना कुठे त्याच्यासोबत टॉर्चर झालेला आहे किंवा त्याच्यासोबत मारहाण झालेली आहे ही निश्चित आहे. परंतु याच्यावरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्याच विधानसभेचं एक अधिवेशन सुरू आहे, विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन, आणि त्या अधिवेशनामध्ये मात्र संविधानाची शपथ घेऊन अनेक मंत्री या सत्तेवरती येत आहेत, सरकार स्थापन होत आहे, परंतु ह्या सरकारचं नेमकं काम काय आहे हे मात्र कोणीही विचारत नाही आणि सरकार देखील आमचं नेमकं काम आहे याच्यावर काय काम आहे याच्यावरती बोलत नाही. सरकार का स्थापन केलं जातं? कारण सरकारने व्यक्तीच्या संविधानाचे जे काही व्यक्तीला संविधानाने जे काही अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचं संरक्षण करणं याच्यासाठी आपण सरकार स्थापन करतो. भारतीय संविधानामध्ये जे काही फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत या फंडामेंटल राईट्समध्ये जे काही दोन महत्त्वाचे कलम आहेत त्याच्यामध्ये कलम एकवीस आहे जो जीविताचा अधिकार देतो आणि कलम तेवीस जो तुमच्या शोषणाविरुद्ध तुम्हाला अधिकार देतो. परंतु या दोन्ही अधिकाराचं जे संरक्षण आहे हे संरक्षण करणं हे या कायदेमंडळाचं, कार्यकारी मंडळाचं आणि न्यायमंडळाचं काम आहे, परंतु हे कोणीही याच्यामधले बोलायला तयार नाही आहेत. सध्या सरकार स्थापन होत आहे, परंतु सरकारचा मेन रोल काय असतो सरकार स्थापनेमध्ये? रस्ते बनवणे हा सरकारचा काम नाही आहे, कुठे विमानतळ तयार करणे हे सरकारचं काम नाही, रेल्वे आणणे हे देखील सरकारचं काम नाही आहे. परंतु भारतीय संविधानामध्ये जे काही फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत व्यक्तीसाठी त्या फंडामेंटल राईट्सचं संरक्षण करणं हे खऱ्या अर्थानं सरकारचं काम आहे, परंतु सरकार मात्र ते करत नाही. आणि जर सरकार ते करत असतं तर आज देशाची संसद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये बंद पडली असती किंवा देशाच्या संसदेमध्ये संविधानाच्या चर्चेबरोबरच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या देखील नावाची चर्चा झाली असती की हा मृत्यू होतोच कसा. तिथल्या आतापर्यंत एस पीला सस्पेंड केलं असतं, डॉक्टरांना विचारलं असतं, तिथले जे कोणी काही या प्रकरणामधले तपास अधिकारी आहेत त्यांना देखील सस्पेंड केलं असतं, जो कोणी त्या कोठडीचा जेलर आहे त्याला देखील सस्पेंड केलं गेलं असतं. परंतु आतापर्यंत याच्यावरती कोणीही भाष्य केलेलं नाही किंवा सरकारकडून याचं कुठलंही उत्तर मागितलेलं नाही. खरं तर राज्याचे गृहमंत्री असतील, सध्या राज्यामध्ये गृहमंत्री नाही आहेत, परंतु जे मुख्यमंत्री आहेत किंवा जे काही दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी याचा तातडीने अहवाल मागवणं गरजेचं होतं. याशिवाय केंद्रामध्ये जे काही सरकार बसलेलं आहे तिथल्या गृहमंत्र्यांनी देखील याचा तातडीने अहवाल मागवणं गरजेचं होतं, परंतु या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूकडे मात्र सातत्याने दुर्लक्ष केलं जात आहे. संविधानावरती चर्चा होते आहे, परंतु त्या चर्चेला काय अर्थ आहे? संविधानावरती चर्चा होते आहे, बांगलादेशमध्ये जे काही घडतं आहे तिथल्या हिंदूंवरती चर्चा होते आहे, तिथल्या बौद्धांवरती चर्चा होते आहे, परंतु आपल्या देशामध्ये जो काही सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एखाद्या विद्यार्थ्याचा मृत्यू होतो त्याच्यावरती मात्र कुठलंही उत्तर मागवलं जात नाही आणि त्याच्यावरती कोणीही बोलत नाही. एका बाजूला बांगलादेशमधले हिंदू धोक्यात आहेत याचा कळवळा भारतीय लोकांना आहे, दुसऱ्या बाजूला बांगलादेशमधले जे काही बौद्ध आहेत त्यांचा त्यांच्यासोबत काय घडतं आहे, त्यांच्या मानवाधिकाराचं कसं उल्लंघन होत आहे याच्यावरती बोललं जात आहे, त्याचा कळवळा इथल्या बौद्धांना आहे, इथल्या हिंदूंना आहे. परंतु इथे जे काही सोमनाथ सूर्यवंशी सा सारख्या एखाद्या तरुणाचा मृत्यू होतो आणि तोही कशासाठी होतो तर राज्यघटनेचं संरक्षण व्हावं यासाठी हा तरुण रस्त्यावरती उतरलेला होता आणि त्याचा थेट पोलीस कोठडीमध्ये मृत्यू होतोय, पण याच्यावरती मात्र कोणालाही कळवळा निर्माण होत नाही. मग बांगलादेशमधल्या हिंदूंशी आणि बांगलादेशमधल्या बौद्धांशी तुमचं काय नातं आहे? तुमच्या राज्यघटनेनं त्यांना संरक्षण करण्यासाठी आपल्या राज्यघटनेमध्ये काही तरतुदी केलेल्या आहेत का? तर नाही आहे. परंतु भारतामधल्या लोकांच्या मूलभूत अधिकाराच्या संरक्षणासाठी ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीवरती मात्र कोणीही बोलायला तयार नाही आहे. परंतु यांना त्या देशातल्या लोकांचा कळवळा निर्माण झालेला आहे. मणिपूरचे हिंसाचार झालं त्याच्यावरती कोणी बोललं नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या सरकार स्थापन होत आहे त्यांनी तरी किमान सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाचा अहवाल तातडीने मागवणं गरजेचं होतं, परंतु त्याच्यावरती कुठलंही भाष्य झालेलं नाही. संविधानावरती हात ठेवून संविधान हातात घेऊन शपथा घेतल्या जात आहेत, परंतु या संविधानामध्ये दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत त्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही शपथ घेत आहात हे का विसरता आहात? ज्या पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्या पोलिसांना दिली गेलेली शपथ देखील याच्यासाठीच होती की त्यांनी सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे हे ब्रीद घेऊन काम करायचं होतं, परंतु ते देखील काम सध्या केलं जात नाही आहे. मग अधिकारी होणे, पोलीस होणे किंवा कुठल्याही पदावरती जाणे हा फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी किंवा पगारासाठी आपण तिथं जातोय का? याचा देखील जाब आपण स्वतःलाच विचारला पाहिजे, कारण आपण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोषी आहोत. आपण जर राज्यघटनेची निर्मिती होत असताना जे संविधान सभेमध्ये चर्चा झाली मूलभूत अधिकारावरती, या संविधान सभेमध्ये जी चर्चा झालेली आहे चर्चा खरं तर आपण एकदा वाचणं गरजेचं आहे की का मूलभूत अधिकार संविधान सभेमध्ये आणले गेलेले आहेत. ग्रॅन्युअल ऑस्टिनचं एक पुस्तक आहे Indian Constitution Cornerstone of Nation, हे पुस्तक आपण नक्की वाचलं पाहिजे. मूलभूत अधिकाराच्या अनुषंगाने जी काही चर्चा संविधान सभेमध्ये झालेली होती या संविधान सभेमधल्या चर्चेमध्ये ग्रॅन्युअल ऑस्टिन यांनी खूप विस्तारानं एक प्रकरण लिहिलेलं आहे आणि मूलभूत अधिकार संविधान सभेमध्ये कशा पद्धतीने आणले गेले आणि कशासाठी आणले गेले याची देखील चर्चा याच्यामध्ये आलेली आहे. हे पुस्तक मराठीमध्ये देखील उपलब्ध आहे, परंतु हे पुस्तक जर आपण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की आपण सरकार नावाची जी संस्था आहे ही संस्थाच कशासाठी निर्माण करतो, तर या संस्थेने आपल्या लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण केलं पाहिजे आणि जर ते होत नसेल तर आर्टिकल दोनशे सव्वीस आणि आर्टिकल बत्तीस हे दोन्ही कलम आपल्याला सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी परवानगी देतात. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये देखील नेमकं काय सुरू आहे आपल्याला माहिती आहे की नुकतंच एक प्रकरण समोर आलेलं आहे आणि एकाच्या जामिनासाठी एक न्यायाधीश पाच लाख रुपयांची लाच मागतो आहे. इतकं दुर्दैव आपल्या देशाचं यापूर्वी कधीही घडलेलं नव्हतं, परंतु आपण हे बघतोय की आज आपल्या समोर हे सगळे प्रश्न दत्तक म्हणून उभे आहेत.
आणि भारताच्या संसदेमध्ये मात्र संविधानावरती जोरजोरात चर्चा सुरू आहे. एकमेकावर प्रचंड मोठे आरोप केले जात आहेत. राजनाथ सिंह बोलत असताना त्या दिवशी म्हणाले की संविधान हायजॅक केलं गेलेलं आहे आणि हायजॅक कोणी केलं तर काँग्रेसनं हायजॅक केलं आणि म्हणून या हायजॅक झालेल्या संविधानाला आता सोडवायचं काम हे करत आहेत. परंतु एका बाजूला संविधान हायजॅक केलं जातंय हे सांगितलं जातंय, परंतु दुसऱ्या बाजूला सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुणाचा मृत्यू होतोय आणि आपण संविधानावरती चर्चा करतोय हे आपल्यासाठी लाजीरवाणं आहे हे मात्र कोणीही बोलत नाही आहे. परंतु एकमेकावरती आरोप करत संविधानावरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. पंतप्रधानांचं भाषण परवाला झालं, त्या भाषणामध्ये देखील पंतप्रधानांनी देशामध्ये जे काही मानवाधिकाराचं उल्लंघन होत आहे त्याच्यावरती भाष्य केलेलं नाही किंवा संविधानाच्या अवमानाच्या बाबतीमध्ये कोणीही बोललेलं नाही आहे. काँग्रेसच्या बाजूने विरोधी पक्ष म्हणून हे सांगितलं जाते की संविधानाचा वारंवार भारतीय जनता पक्षाकडून अवमान केला जातोय, परंतु काँग्रेस देखील हे बोलत नाही आहे की रस्त्यावर देखील कशा पद्धतीने संविधानाचा अवमान केला जातो आहे. परभणीचं प्रकरण ताजं असतानाच खरं तर हे संसदेमध्ये येणं गरजेचं होतं. ते राहुल गांधीच्या भाषणामध्ये असेल, प्रियंका गांधींच्या भाषणामध्ये असेल किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्या भाषणामध्ये असेल, परंतु विरोधी पक्षांच्या देखील भाषणामध्ये हे आलेलं नाही आहे. शिवाय सरकारचं जे काम आहे की मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणं, त्यांच्या देखील भाषणामध्ये आलेलं नाही आहे की सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणामध्ये जे जे कोणी अधिकारी आहेत त्यांना तात्काळ त्याचा अहवाल मागून त्यांना निलंबित करण केलं जाईल अशी देखील घोषणा संसदेमध्ये झालेली आपल्याला ऐकायला मिळत नाही आहे. आणि म्हणून संविधानावरती होणारी जी संसदेमधली चर्चा आहे ही चर्चा अतिशय व्यर्थ आहे. आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार स्थापन होत आहे संविधानाची शपथ घेऊन राज्यपाल त्यांना शपथ देत आहेत, मंत्री त्याची शपथ घेत आहेत, संविधानाने जे काही संविधानाच्या अनुसूची तीन मध्ये शपथेचा नमुना दिलेला आहे त्याचा वापर करून हे सगळं सुरू आहे. परंतु ती शपथ घेत असताना आपल्याला संविधानामध्ये देण्यात आलेल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणं हे कर्तव्य आहे आपलं आणि त्याच्यासाठी आपल्याला तातडीनं काहीतरी केलं पाहिजे हे मात्र या विधानसभेमध्ये चर्चेला येत नाही आहे. आज विधानसभेचंही अधिवेशन सुरू होत आहे, हिवाळी अधिवेशन. या अधिवेशनामध्ये तरी किमान सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणावरती चर्चा होईल का अशी अपेक्षा आहे, परंतु ती चर्चा देखील होणार नाही, कारण तिथे देखील त्यांना जाब विचारणारा विरोधी पक्षच अस्तित्वात नाही आहे आणि त्याच्यामुळं विरोधी पक्ष संसदेमध्ये आहे पण तोही बोलत नाही आणि महाराष्ट्रामध्ये तर विरोधी पक्षच नाही. त्याच्यामुळं सोमनाथ सूर्यवंशीवरच्या मृत्यू प्रकरणावरती चर्चा होईल की नाही अशी शंका आता देखील आहे. परंतु तुर्तास तरी आपण हे बघितलं पाहिजे की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कोठडीमध्ये कसा झाला, तो कोणी केला, कशा पद्धतीनं झाला याची सखोल चौकशी अशी करणं होणं गरजेचं आहे आणि जे कोणी दोषी असतील त्या दोषींना कायमस्वरूपी सेवेमधून निलंबित करणं देखील गरजेचं आहे, कारण ते पुन्हा जर सेवेमध्ये आले तर असे कितीतरी सोमनाथ सूर्यवंशी मारले जातील हे लक्षात घेतलं पाहिजे.
आणि म्हणून जे कोणी याला जबाबदार आहेत त्यांना कायमस्वरूपी सेवेमधून निलंबित करण्याची मागणी देखील केली पाहिजे. आपल्याला नेमकं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाबद्दल आणि सध्या देशाच्या संसदेमध्ये सुरू असलेल्या संविधानावरच्या चर्चेबद्दल आणि संविधानाची शपथ घेऊन महाराष्ट्रामध्ये निर्माण होणाऱ्या या सरकारबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.